मित्रांनो, पावसाच्या अगोदर जे आपले जुनी बाग असते ती रोडच्या कडेनं असो किंवा असे मैदानात असो, तर हे कडेकडेने जे कुंपण असतं, आरांडाचे जे रोपण केलं जातं ते आता इथे क केलं जात आहे. आणि हे आपले समाजसेवक आणि निसर्गसेवक सोनवणे सरांची ही बाग आहे आणि ते कायम या बागेकडे जातीनं लक्ष देतात. आणि त्यांचं आता हे जुनी जे कुंपण आहे ते त्यांनी काढून आता नवीन रोपण, कारण ते पालवी चांगली येते नवीन रोपणला आणि सुंदर दिसते, म्हणून त्यांचं हे रोपण चाललेलं आहे. तर खूप सुंदर असं हे काम आहे. आणि आमचे सोनवणे सर आमच्या एरियातील लाडके निसर्ग मित्र आणि समाजसेवक सुद्धा आहेत, ते समाजासाठी तत्पर असतात. तर ते आपल्याला दिसत आहेत आणि त्यांचं काम हे चालवलं आहे. हे काम खूप सुंदररित्या ते पार पाडतात आणि हे एरियामध्ये हिरवळ कशी राहावी हा त्यांचा प्रयत्न असतो. आणि जेव्हा उन्हाळा किंवा हिवाळा असतो तेव्हा पाण्याची व्यवस्था इथं केलेली आहे. आणि या बागेला रोडच्या बाजूने ज्या बागेला जे सुंदरशी हिरवळ त्यांच्यामुळेच ही आहे आणि ते रोज त्या बागेचं रखवाली सुद्धा करतात, समजा खूप देखरेख करतात आणि ही बाग सुंदर त्यांच्यामुळेच तयार झालेली आहे. बघा किती मस्त आहेत, अनेक झाडे फुलझाडे इथं तयार आहेत आणि ते या एरियाची सुंदरता वाढवतात. या बाजूने सुद्धा खूप सुंदरशी झाडे आहेत मोठी, त्यांच्या घरापुढे पण दोन तीन असे अशोक वृक्ष आहेत आणि ते सावली आणि ऑक्सिजन देतात. तर खूप हे सर्टिफाय जे ग्राउंड आहे त्याच्याकडेनच ही बाग आहे आणि ही सुंदरशी बाग लोकांच्या न नजरेत बरोबर येते की नाही, वा हे काय कोणी केलं काय केलं विचारतात लोक. तर हे जेव्हा माणसं जातीने लक्ष देतात, रोज त्या बागेकडे बघतात, वेगवेगळी हे वृक्ष असतात आणि कडेनं समजा किनाऱ्यालागत कुंपण हे लावल्या लावण्यात आलेलं असतं, तेव्हाच हे रखवाली होते आणि तेव्हा देखरेखीखालीच हे टिकतं. आणि असे निसर्ग मित्र सोनवणे सरांसारखे प्रत्येक एरियात जर असले ना तर खरंच हिरवळच हिरवळ होईल आणि प्रत्येक एरिया, प्रत्येक टापू हा हिरवळीने बहरून जाईल. तर मला खूप आनंद आहे, असे निसर्गमित्र प्रत्येक एरियात पाहिजे की जेणेकरून मस्त हिरवळ ही होईल. बघा, इकडे आंब्याचं वृक्ष पण आहे तिकडे आणि आंबे हे एरियातले लोक खातात ना. कोणतंही झाड असो, ते सावली तर देतं, ऑक्सिजन तर देतच, पण त्या रूपाने सुंदरता पण एरियाची वाढते. धन्यवाद.